त्या शिक्षण.
हे घ्या, वाचा.
काय?
वाचा की.
तू जर आमच्या मुलीचा पाठलाग करणं सोडलं नाहीस तर तुला जीवन सोडणार नाही. <laughs> अगे साते, हे ना कोण कोणाला तर धमकवा लागले.
कोण कुणाला धमकवायला नाही, ते तुम्हाला धमकवायले. कधी सुधारणार आहोत तुम्ही? तुम्हाला असं धमक्या घरपोच यायला लागल्या ते तुम्हाला काय झालं तर आम्ही काय करणार आहे?
स्वाती, तू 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 टेन्शन घेऊ नकोस ग, तू रडू नकोस ग. मला मला माझी चूक कळल्या. अगं अगं रडू नकोस की ग, तू रडू नकोस. मी परत असं करणार नाही ग. ऐक स्वाती, एक प्रॉब्लेम आहे.
काय?
अगं ह्याच्यावर काय नाव गाव लिहिलं नाही, कोण पाठवलं चिठ्ठी, पण मला कसं कळणार की कुठल्या मुलीचा पाठलाग करणं सोडायचं आहे?